भेटी लागी जीवा लागली से आस.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संता सदनी राहिला, देव संत सदनी राहिला. धन्य धन्य संत सदन, धन्य धन्य संत सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण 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 वैकुंठ.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये हरिभक्त परायण भोसले महाराज आहेत दहिवडीचे, ते या सोहळ्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. सुंदर अभंग गाऊन त्यांनी या वारीमधला आनंद लुटतायत. माऊली, या वारीमध्ये आपण किती वर्ष वारी करताय?
आता चालूची वर्ष माझी 9वी वारी आहे. 9 वर्ष झाले मी त्या करतो.
9 वर्षाच्या वारीमध्ये तुम्ही याच पालखी सोहळ्यामध्ये वारी का करताय ते सांगा.
महाराज <laughs> गोंदवलेकर महाराजांची माझी खूप श्रद्धा आहे महाराजांच्यावर, त्यामुळे मी महाराजांच्या बरोबर असतोय.
माझं नाव सौ शुभांगी गणेश जोशी. 12-15 वर्षापासून महाराजांची साधक आहे, त्यामुळे वारीची संधी मिळते, सेवेची संधी मिळते. खूपच छान, अतिशय धार्मिक आणि छान वातावरणामध्ये इथे सहभागी व्हायला मिळते महाराजांच्या कृपेने. रामनाम होत आहे, रामनाम साध्य होत आहे, अखंड रामनाम सेवेची संधी मिळते, हे माझ्यासाठी परम सौभाग्य आहे. त्यामुळे मी दिंडीत सहभागी होते आणि गेल्या 15 वर्षापासून महाराजांच्या कृपेने मला इथे गायन सेवेची सुद्धा संधी मिळते. मी स्वतः MA music, संगीत अलंकार वगैरे माझं झालेलं आहे, परंतु हे सर्व महाराजांची कृपा आहे असं मी मानते. म्हणजे माझं स्वतःचं काही नाही. ज्यावेळी मी इथे पहिल्यांदा गोंदवलेमध्ये गायन सेवा सादर केली त्यावेळी महाराजांनी मला, म्हणजे येथील संबंधितांनी मला सांगितलं, तुमचा आवाज चांगला आहे, तुम्ही इथे गायन सेवा सादर करा. त्यामुळे गेल्या 15 वर्षापासून मला इथे ब्रह्मानंद हॉलमध्ये स्वतंत्र पुण्यतिथी उत्सवामध्ये गायन सेवा तर मिळतेच आहे, प्रत्येक सणवार उत्सवामध्ये देखील आणि महाराजांच्या दिंडीत देखील अखंड सेवा चालूच आहे. सर्व महाराजांची कृपा. जय श्रीराम. ब्रह्मचैतन्या सारिखा नाही पाहिला ब्रह्मचैतन्यासारिखा नाही पाहिलाय, नाही पाहिला गुरु नाही पाहिला ब्रह्म चैतन्यासारिखा गुरु नाही पाहिला.
आषाढी वारीमध्ये ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पालखीचा आज प्रस्थान झालेलं आहे. पहिलं दुपारचं भोजन पळशीजवळ वाण्याच्या झाडीमध्ये हा जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे आणि जेवण झाल्यानंतर ही सर्व वारकरी मंडळी एका ठिकाणी बसून त्या विठुरायाचा गजर, हरिनामाचा गजर या ठिकाणी चालू आहे आणि स्वतः एक ताई सुंदर असं या ठिकाणी हार्मोनियम वाजवून विठुरायाचा अभंग सादर करत आहे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या वारीमध्ये छबुताई कोरेगावकर या आपल्या सर्व संचानिशी सहभागी झालेल्या आहेत. गेली अनेक वर्ष ते गोंदवल्यामध्ये येतात. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. छबुताई नमस्कार.
हा नमस्कार.
आपण किती वर्ष येतात?
मी 36 वर्ष झाले पंढरीची वारी मी गोंदवलेकर महाराजांच्या दिंडीतून करते आणि गोंदवल्याच्या दिंडीमध्ये यायला मला खूप खूप आनंद वाटतो. का तर जे महाराजांची जी श्रद्धा आमच्यावरती आहे किंवा आमची महाराजांच्यावर आहे, अशीच आमच्यावरती त्यांची श्रद्धा राहावी, अशीच वारी आम्हाला आयुष्यभर चांगली आणि मन आरोग्य आमचं चांगलं असताना महाराजांनी आम्हाला पंढरपूरपर्यंत नेऊन शरणात त्यांची सेवा करण्याची आम्हाला कायम संधी द्यावी, एवढीच महाराजांच्या प्रार्थना आहे माझी.
आपण या छबुताई उत्कृष्ट कलाकार आहेत आणि त्या कलेच्या माध्यमातून आपण जे खंडोबाचं जागरण गोंधळ करत असतो त्याच्यामध्ये आणि आपला सातारा जिल्हाच नव्हे तर अगदी कर्नाटक, कोकण राज्यापर्यंत त्यांनी गाजवलेलं आहे. अशा महाराजांच्या सेवेत असणाऱ्या आपल्या भगिनी आहेत. या वारीबद्दल आणखी काय अनुभव येतो तुम्हाला?
नाही, ह्या वारीचा अनुभव मला सांगायचं म्हटलं तर खूप अनुभव आहेत. ह्या वारीमध्ये मी 15 वर्षाच्या वयापासून वारी करते, पण महाराजांच्या सेवेत असल्यापासून महाराजांची लोकांनी भरभरून प्रेम दिलं आणि आत्ता ह्या वारीमध्ये मी अमरनाथ यात्रेला जाणार होते, पण या वारीतल्या लोकांनी खूप सगळ्यांनी माझ्यावरती आग्रह केला की तुम्ही जायचं नाही, या वारीला तुम्ही आमच्या दिंडीमध्ये सामील व्हावं आणि तुम्ही दिंडीमध्ये असल्यानंतर आमचे संपूर्ण भाविक दिंडी सोहळा आमचा खूप आनंदात पंढरपूरपर्यंत जातो. म्हणून मला त्या वारीला जाण्याचं थांबवून महाराजांची वारी मी पंढरपूरला घेऊन चालली, एवढंच मी सांगू शकते. अन भंडारा ललाटी हाती वाजवी ती घाटी अन भंडारा ललाटी, हाती वाजवी ती घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी. हे भंडारा ललाटी हाती वाजवी ती घाटी, भंडारा ललाटी हाती वाजवी ती घाटी, नाचते मुरळी खंडेरायाच्या. भाग्याने जन्म मला मुरळीचा मिळाला, रेशम धागा खंडेरायाची जुळाला, रेशम धागा, रेशम धागा खंडेराया. ओ भक्तीचा जीव माझा लागला गळाला, मल्हारी नामाचा अर्थ हा कळाला, मल्हारी नामाचा अर्थ हा कळाला, मल्हारी नामाचा अर्थ हा कळाला. खोबरं भंडाऱ्याची वाटी ताई भक्ती माझी खोटी, खोबरं भंडाऱ्याची वाटी ताई भक्ती माझी खोटी. खंडेराया माझा नामी आहे कोण दोषी, बालपणाची मुरळी झाली देवदासी, बालपणाची मुरळी देवदासी. ओ श्वासात सुगंध मल्हार चंदनाचा, येळकोट गाते रेणू सदा आनंदाचा. पाहिली सोनूची खचोटी गाणं माझी रोजी रोटी, पाहिली सोनूची खचोटी गाणी माझी रोजी रोटी. भंडारा लल्लाची हाती वाजवी ती घाटी, भंडारा लल्लाची हाती वाजवी ती घाटी. सदानंदाचा, सदानंदाचा.
खंडेरायाच्या साठी नाचते मुरली, खंडेरायाच्या साठी नाचते मुरली, खंडेरायाच्या नाचते मुरली, खंडेरायाच्या साठी नाचते मुरली, खंडेरायाच्या साठी नाचते मुरली, खंडेरायाच्या साठी. येळकोट येळकोट! आनंदाचा.
शबुताई, आपलं अभिनंदन. खरोखर वारीमध्ये सेवा करताना वारीमधल्या समाविष्ट वारकऱ्यांनाही तुम्ही आनंद देताय आणि याही पेक्षा पुढं वयाच्या 5व्या किंवा 6व्या वर्षी आम्ही यांना पाहिलेलं आहे, तेव्हापासूनचे सुंदर कलाकार आजही तुम्ही जोपासलेले आहे. या वारीच्या मध्ये महाराजांच्या वतीनं तुम्हाला दीर्घायुष्य मिळावं एवढीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.